तासगाव नगरपरिषद निवडणुकीच्या राजकारणात आज एक मोठी कलाटणी. तासगाव नगरपरिषद निवडणूक चुरशीची होत असताना आज एक महत्त्वाची राजकीय घडामोड घडली. तासगावचे माजी नगराध्यक्ष अमोल शिंदे यांच्या पत्नी सौ रुपाली अमोल शिंदे यांचा अपक्ष नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज माघारी घेतला. यामुळे नाराजी दूर आणि तणाव निवळला. अर्ज माघारी घेण्यामागे आमदार रोहित पाटील यांच्यासोबत झालेल्या सविस्तर चर्चेला महत्त्वाचे स्थान आहे. या चर्चेनंतर निर्माण झालेला तणाव कमी झाला असून शिंदे यांच्या नाराजीचाही निरास झाला आहे. त्यामुळे काही दिवसांपासून सुरू असलेली गटांतराची चर्चा संपुष्टात आली. पुन्हा रोहित पाटील गटासोबत अमोल शिंदे यांनी उद्भवलेला संभ्रम दूर करत पुन्हा एकदा आमदार रोहित पाटील गटासोबत ताकदीने निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्या या भूमिकेमुळे स्थानिक राजकारणात घडामोडींना नवे वळण मिळाले आहे. तासगावच्या राजकीय वर्तुळात या निर्णयाला मोठी राजकीय कलाटणी म्हणून पाहिले जात असून नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीचे समीकरण बदलण्याची शक्यता व्यक्त केली जाते. उद्या 21 नोव्हेंबर अर्जाचा शेवटचा दिवस. तासगाव नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा उद्या 21 नोव्हेंबर हा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे उर्वरित 24 तासात राजकीय हालचालींना आणखी वेग येणार असल्याचे संकेत मिळत आहेत. विशेष प्रतिनिधी, तासगाव.